नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत एक लाख दहा हजार युवक आतापर्यंत जुडलेले आहेत. या योजनेमध्ये जुडलेले युवकांचं सहा महिने झाल्यानंतर काय हा युवकांपुढे खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे आणि याबाबत सगळीकडे मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. त्यासाठी सगळे युवक सोळा जानेवारी रोजी आझाद मैदानावर मोठ्या प्रमाणात मोर्चा सुरू करणार आहे. यांच्या प्रामुख्याने मागणी आहे की त्यांचा लढा याच्यासाठी आहे की आम्हाला मुदतवाढ हवी आहे. आम्हाला जे सरकारने सांगितलेलं आहे की सरकारने जे इलेक्शन आलेलं होतं, इलेक्शनाच्या तोंडी आमची सगळ्याची जॉईनिंग केलेली आहे आणि जॉईनिंग करून आता आम्हाला सहा महिने झाल्यानंतर आमचं पुढे काय असा सर्व प्रशिक्षणार्थ्यांच्या समोर मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे. आणि या प्रश्नाला तोंड देण्यासाठी सर्व प्रशिक्षणार्थी सोळा जानेवारी रोजी मुंबई येथे आझाद मैदानावर मोठ्या प्रमाणात एकत्र येणार आहे आणि हा लढा त्यांच्या हक्काचा लढा आहे, त्यांच्या पुढे भविष्याचा लढा आहे. तर यासाठी मोठ्या प्रमाणात जेवढे पण काही प्रशिक्षणार्थी आहेत ते एकत्र येऊन आपला त्याच्यामध्ये समावेश करत आहेत आणि हा लढा त्यांच्या हक्कासाठी आहे आणि तो जोपर्यंत त्यांची मागणी पूर्ण करत नाही, सरकार त्यांच्याकडून काहीतरी निर्णय देत नाही, सरकार शांत बसलेलं आहे, सरकार याबाबत कुठल्याही प्रमाणात काही बोलत नाहीये. प्रशिक्षणार्थ्यांना तर जॉईन करून घेतलेलं आहे, त्यांना सहा महिने झालेले आहेत, काही महि प्रशिक्षणार्थ्यांना आतापर्यंत पगार सुद्धा भेटलेला नाही. त्यामुळे हे प्रशिक्षणार्थी मोठ्या प्रमाणात चिंताग्रस्त झालेले आहेत आणि यांची चिंता सहा महिने झाल्यानंतर आम्हाला काय याबाबत खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यांनी सर्व प्रकारचे निवेदन सर्व आमदारांना अधिवेशनामध्ये सर्व ठिकाणी करून सुद्धा त्यांच्या प्रयत्नाला यश आलेलं नाहीये. त्यांना कुठेही काहीही कोणी सांगत नाहीये, कुठलाही शासन कुठलाही प्रकारचं त्यांना आश्वासन देत नाही, कुठल्याही प्रकारची मागणी पूर्ण होत नाहीये. त्यामुळे हे सर्व प्रशिक्षणार्थी सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदानावर मोठ्या प्रमाणात एकत्र येणार आहेत आणि त्यांच्या लढ्यासाठी, त्यांच्या मागण्यासाठी सर्व एकत्र येऊन आझाद मैदानावर मोर्चा करणार आहेत. तर जे काही प्रशिक्षणार्थी आहे वेगवेगळ्या जिल्ह्यातील, सर्व जिल्ह्यातील सर्व प्रशिक्षणार्थी एकत्र येऊन मुंबईला या ठिकाणी आपली मागणी मान्य क-, पूर्ण करण्यासाठी आणि त्यांच्या रखडलेला पगार लवकरात लवकर होण्यासाठी सर्व एकत्र येणार आहेत. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची जी काही सध्या चर्चा सुरू आहे ती मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तर यामध्ये जे पण काही वेगवेगळ्या जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागातील सर्व प्रशिक्षणार्थी आहेत, वेगवेगळ्या विभागात, भरपूर साऱ्या विभागात, खाजगी, शासकीय, निमशासकीय अशा सर्व विभागामधील जे प्रशिक्षणार्थी आहेत त्या या लढ्यामध्ये समाविष्ट होऊन या लढ्याला साथ देत आहेत. धन्यवाद मित्रांनो.